आदरणीय दामोदरराव माणिकराव वनवे सर हे त्यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष माननीय लक्ष्मणरावजी पतंगे सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले चेअरमन आणि सरपंच आदरणीय पतंगे साहेब, आपल्या केंद्राचे केंद्राधिपती, समोर बघा नाना, आदरणीय अरुण नाना तट, त्याचबरोबर ज्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करायलो आहे ते आदरणीय दामोदररावजी वनवे सर आणि त्यांच्या अर्धांगिनी, आणि व्यासपीठावर खूप मांदियाळी आहे, त्यांची नावे घेत नाही, पण व्यासपीठावरील सर्व मान्यवर, पाऊस कधी येतोय की आपण कधी भिजतोच की अशा मनस्थितीत असलेले, काही जणांना भुका लागलेल्या मनस्थितीत असलेले आमचे बंधू भगिनी आणि चिमुकल्या विद्यार्थ्यांनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी दामोदरराव वनवे सर यांना त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल केंद्रातील सर्व शिक्षकांच्या वतीने शिक्षक बंधू, शिक्षक भगिनी आणि तालुक्यातील संपूर्ण शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. सेवानिवृत्ती ही माणसाच्या आयुष्याला कलाटणी देणारा प्रसंग असतो, कारण अनेक वर्ष एका चाकोरीत चालण्याची सवय लागलेली असते. वेळेवरच उठावं लागतं. पंधरा मिनिटं उशिरा उठलं तर सकाळी काय प्रॉब्लेम येतो आमच्यापेक्षा आमच्या भगिनींना जास्त माहिती, कारण शाळेची वेळ गाठायची असते. शाळेमध्ये गेल्यानंतर उत्साहामध्येच वावरलं पाहिजे, तिथं आळस आला नाही पाहिजे, तिथं सुस्ती आली नाही पाहिजे. शाळेतले कामं काय आहेत, विद्यार्थ्यांना काय द्यावायचं आहे, प्रशासकीय कामे काय आहेत, अशा अनेक गोष्टींची यादी डोक्यात घेऊन शिक्षक शाळेला जातात, त्या ठिकाणी काम करतात. आणि ह्या सवयी वर्षानुवर्ष लागल्यानंतर माणूस सवयींचा गुलाम आहे. बरोबर आहे का वनवे सर? माणसाला अनेक वर्ष इंद्रियाला जे वळण लागतं ते सहजासहजी बदलत नाही, पण अनेक वर्ष एका चाकोरीत चालायची सवय लागलेली असते आणि अचानक शासनाचं पत्र येतं, एखादा विलन या ठिकाणी जसे सुवर्णकार साहेब आले, मी विलन मुद्दा म्हणून म्हणतो, आले आणि त्यांनी तुम्हाला पत्र दिलं. काय पत्र दिलं? तुम्ही सेवानिवृत्त झाले, तुम्हाला आदेश दिला, म्हणजे काहीतरी तुम्ही पाच सहा दिवस आपले अजून बाकी आहे ते आनंदात होतात, पण तुमचे ते पाच सहा दिवस सुद्धा सुवर्णकार नावाच्या विलननं काढून घेतले, तुम्हाला जाणीव करून दिली की तुम्ही सेवानिवृत्त झाला. हा विनोदाचा भाग आहे, परंतु त्याचीच दुसरी बाजू जर बघितली तर सुवर्णकार साहेबासारखा कर्तव्यदक्ष अधिकारी आपल्या तालुक्याला लाभलेला आहे की ज्यांनी सेवानिवृत्तीच्या तब्बल सात दिवस आधी सेवानिवृत्तीचा आदेश मंजूर करून त्यांच्या सुपूर्द केलेला आहे. हे अंबाजोगाई तालुक्यातलं पहिलं उदाहरण आहे. देशमुख सर, मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की एवढा कर्तव्यदक्ष अधिकारी आम्ही कधी पाहिला नाही.
आजही कार्यालयात गेला तर झिरो पेंडन्सी आहे. कुठलंही प्रशासकीय काम पेंडिंग नाही, कुठली फाईल पेंडिंग नाही. यापूर्वी आम्ही ज्यावेळेस शिक्षकांच्या प्रश्नावर भेटायचो, फायलीचे ढीगचे ढीग लागायचे, सह्या अभावी पेंडिंग राहत होते. परंतु हे सुवर्णकार साहेबांनी त्यांच्या प्रशासनाची चुणूक या ठिकाणी दाखवून दिलेली असो. मी तुमच्यावर दोन शब्द बोलणार आहे सर. तुमच्या आयुष्याला आता कलाटणी मिळणार आहे, तुमचं सगळं शेड्यूल बदलणार आहे. मला आताच समजलं की आपल्या सौभाग्यवती सुद्धा शिक्षिका आहेत, त्या रिटायर झाल्या नाहीत बहुतेक. मॅडम आपले किती वर्ष शिल्लक आहेत? बारा वर्षे. एक तप बारा वर्षे म्हणजे एक तप. त्यांचं शेड्यूल काय बदललेलं नाही सर. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे की तुमचं शेड्यूल बदललेलं आहे तर तुम्ही तुमचं शेड्यूल तुमच्या हिशोबानं लावायचं, बरोबर आहे का? बारा वर्ष मॅडमची सेवा करा, त्यांना गाडीवर बसवा, गाडीत बसवा, शाळेत नेऊन सोडा, आणून सोडा. काही शाळेचं काम असेल, पेपर तपासायचे असतील, काय अजून प्रशासकीय काम असेल, सेवा करा. अहो पत्नीची सुद्धा सेवा केली पाहिजे. पत्नीनंच पतीची सेवा करा असं कुठे लिहिलेलं आहे? युग बदललंय, काळ बदललंय. तुम्ही जेवढी त्यांची सेवा करताल तेवढा मेवा तुम्हाला त्यांच्याकडून मिळेल. चांगल्या प्रकारची तुम्हाला त्यांच्याकडून सुद्धा सेवा मिळेल. तुमचं म्हणजे प्रेम अजून वृद्धिंगत होईल अशी मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. आणि सेवानिवृत्तीच्या काळामध्ये सर तुम्ही सामाजिक कार्य असेल, शैक्षणिक कार्य असेल, कुठंतरी तुम्ही स्वतःला गुंतवून ठेवा. कारण सेवानिवृत्तीनंतर माणूस रिकामा असतो आणि असं म्हणतात, खाली दिमाग शैतान का घर. नको नको ते विचार डोक्यामध्ये, नको नको ते आयडिया येतात. त्याच्यापेक्षा एखाद्या सात्विक कार्यामध्ये स्वतःला गुंतवून ठेवा. आमचे चव्हाण महाराज आहेतच आध्यात्मिक ते जोड असलेले हरिभक्त परायण वैजनाथ महाराज चव्हाण आहेत, किंवा आम्ही आहोत शिक्षक मैत्रीच्या माध्यमातून. आमच्याशी हात मिळवणी करा, कुठंतरी समोर या आणि समाजाच्या कुठं गरजवंत उपेक्षित जे वंचित आहेत त्यांच्यासाठी काय करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या वेळेचा सदुपयोग होईल. तुम्ही शिक्षक आहात सर, तुम्हाला सांगायची गरज नाही. शिक्षक हा खरा नेता आहे, शिक्षक हा खरा पुढारी आहे. चाणक्याने म्हणलेले एक शिक्षक कोई साधारण नहीं होता, निर्माण और प्रलय उसके गोद में पलते हैं. शिक्षकाने ठरविलं तर निर्माण करू शकतो आणि शिक्षकाने ठरविलं तर तो प्रलय सुद्धा आणू शकतो. एवढी ताकद त्या शिक्षकामध्ये आहे. आणि खरे समाजाचे नेते, खरे नायक हे शिक्षक आहेत सर. तुम्ही जसं घडविताल तसा समाज घडतो. आपण अनेक वर्ष तुमची मला वाटतं चौतीस किती वर्ष सेवा झाली सर? तीस वर्ष सेवा झालेली. तुमच्या कणाकणात, तुमच्या नसा नसात शिक्षक भिनलेला आहे.
ते तुमच्यातला शिक्षक कधी मरू देऊ नका सर. समाजात वावरताना तुमच्यातला शिक्षक कायम जिवंत ठेवा, समाजाला त्याचा निश्चित चांगला उपयोग होईल आणि ते तुम्ही ठेवताल, कारण तुमचा आमचा जास्त सहवास आला नाही. दोन वर्षांपूर्वी तुम्ही आमच्या भावठाणा केंद्रात आलात, परंतु तुमच्याविषयी आम्ही ज्यावेळेस बाकीच्या बांधवांकडून ऐकलं, गडकर सर बोलले, क्षीरसागर सर बोलले की कधी तुम्हाला रागावलेलं पाहिलं नाही, कधी तुम्हाला म्हणजे असा अपशब्द बोलताना पाहिलं नाही. एक चांगला माणूस, एक चांगला व्यक्ती, एक चांगला मित्र आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा मनोगतात व्यक्त केलेला आहे की एक प्रेमळ सर, म्हणजे निश्चित तुमच्यात ते सगळे गट्स आहेत, याला कुठंतरी चांगली दिशा द्या सर. तुमच्याकडे पाहिलं तर अजून सेवानिवृत्त झाला असं वाटत नाही. गुरुजींनी बहुतेक जन्मतारीख लिहिलेली असावी चुकीची, असा रिटायर झालेला प्रत्येक माणूस म्हणतो माझी तारीख चुकीची लागली. अरे काय ऐंशी वर्ष नोकरी करतो बाबा, हा विनोदाचा भाग आहे असं, परंतु मला एवढंच सांगायचं सर की तुमच्यातला शिक्षक कायम जिवंत ठेवा, समाजासाठी आपण काय देणं लागतो याची जाणीव कायम ठेवा. तुम्हाला येणारं भावी आयुष्य निश्चित चांगलं मिळेल. तुमचं सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य हे आरोग्यमय, सुखमय, आनंदी आणि पूर्ण कुटुंबाला वेळ द्या सर, कारण नोकरीच्या निमित्तानं आपण ज्यावेळेस बाहेर जातो त्यावेळेस आपल्या कुटुंबाला आपण वेळ देऊ शकत नाही. आता तुम्ही जास्तीत जास्त वेळ तुमच्या कुटुंबाला द्या. आता कुटुंबात तुमचा मुलगा तर अभियंता वकिली करायला आहे, तो तर बाहेर आहे, दीदी अभियंता झाली, मग आता कुटुंबात कोण राहते? दोघे शिवाय मॅडम आहेत, मॅडमला वेळ द्या, त्यांना ते एनकरेज करा, त्यांना अजून काही कल्पना द्या. शिक्षण क्षेत्रामधली तुमच्यातली जी इच्छा पूर्ण राहिली शैक्षणिक कार्यातली त्यांच्या माध्यमातून पूर्ण करा आणि खुश राहा, आनंदी राहा. आणि सेवानिवृत्तीनंतर जर आमच्यासारख्यांची मित्रांची जर कुठे गरज पडली तर कधीही अर्ध्या रात्री आम्हाला आवाज द्या, आम्ही कायम तुमच्या मदतीला सहकार्याला तत्पर राहू असं मी या ठिकाणी सांगतो. आणि परत एकदा भावठाणा केंद्रातील सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने आणि माझ्या शिक्षक मैत्री परिवाराच्या वतीने आपणास दीर्घायुष्य लाभावं, आपलं सेवानिवृत्तीनंतरचं आयुष्य हे आनंदानं भरभरून उसंडून व्हावं अशा शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. आणि संयोजकांनी आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोगा संयोजकांचे आभार मानतो. मुलांनो कंटाळवाणा वाटला असेल तरी तुम्ही माझं ऐकलं त्याबद्दल तुमचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर वनवे सरांची अर्धांगिनी श्रीमती.